राम मित्रांनो, सर्व युट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ संध्याकाळ. ते पहा मित्रांनो, आज आलेलो आहे देवीच्या मंदिरामध्ये. नवरात्र महोत्सवाचा अखंड हरिनाम सप्त्याचं आरंभ हे उभा राहिलेला आहे बरं का. त्याचा आज बाल कीर्तनकार यांचं छोट्याशा मुलाचं कीर्तन आहे. महाराजाचं नाव माहिती करा तुम्हाला?
सोहम महाराज.
तर शिवम महाराज सातपुते यांचं आज सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. तर त्याचे शूटिंग घेणार आहे मी थोडीफार आता, जसं जेवढी भेटन तेवढी बनवून उद्या तुम्हाला युट्यूब चॅनलवर आपल्या दिसन. तर हे पहा, मी आज आता तुम्हाला समोरचं आपलं लोकेशन दाखवतो. देवीच्या मंदिराचं पूर्ण मंडप, मंदिर हे पूर्ण दाखवतो पुढच्या कॅमेऱ्यानं. तर हे पहा मित्रांनो, हे बाहेरच मंदिराच्या बाहेर असं जय जगदंबा नवरात्र उत्सव यासाठी लहान लहान मुलांनी आपल्या बॅनर लावलेले, फोटो होते बघा इकडे काही आणि परत इकडे बी. आणि हे काय मोफत नेत्रालय तपासणी शिबिर, शिबिर पण होतं वाटतं आज डोळ्याची.
डोळ्याची तपासणी उद्या.
तर हे पहा मित्रांनो, आपल्या मंदिराचा गेट आहे, एंट्री गेट. तर चला जाऊ मध्ये आपण आता. हा जो त्याला कीर्तनाला टाइम आहे बरं का. आता शिका 8 वाजलेत.
8:30ला चालू होणार आहे.
आता कीर्तन चालू होणार आहे.
कोण जाणे कैसी परी पुढे होई ठेविता. अवघे धन्य हो आता, अवघे धन्य हो आता स्मरविता स्मरण. कोण जाणे कैसी परी पुढे होई ठेविता. तुका म्हणे अवघी जोडी, तुका म्हणे अवघी जोडी ते आवडी चरणाची. कोण जाणे कैसी परी पुढे होई ठेविता. विठ्ठल विठ्ठल.
तुझे वर्णी गुण नाम, ऐसे दे प्रेम काही कळा. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता, दुखियों के तुम भाग्य विधाता. सिया राम के काज सहारे, सिया राम के काज सहारे. प्रयोजन आहे जगणं धारदार असणं आणि आयुष्याचं परम प्रयोजन आहे नामस्मरण. झाड किती मोठं याला किंमत नाही, सावली किती देते याला फार किंमत आहे. जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वसती एके ठाया, तेथे जाण धनंजया विभूती माझी. अंतकरणात दया आणि खिशात पैसा या दोन गोष्टी सोबत असल्या की कलियुगात तोच देव आहे, हे ध्यानात राहू द्या. नाहीतर गरीबाच्या घरी कधी जा, दरवाजा उघडा असतो. श्रीमंताच्या बंगल्याला पाटी लावलेली असते. कुत्र्यापासून घर किती मोठे याला किंमत नाही, काळीज मोठा असणं. एकत्र आलात ना तर दोन गोष्टी करायच्या. संकल्प क्रमांक 1, काही गोष्टी जपून वापरा. संकल्प क्रमांक 2, देवाच्या, देशाच्या आणि अशा धर्माच्या कार्यात आपापसातले मतभेद बाहेर काढून एका आईच्या लेकराप्रमाणे एकत्र यायला शिका. भेटले आम्हाला जगदंबा माता. दोन गोष्टी जपून वापरा. एक, जिल्हा परिषद शाळा आणि दोन, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातली ST. ST सुद्धा गरीबाची आणि जिल्हा परिषद शाळा सुद्धा गरीबाची. कोण्याच श्रीमंताचं पोरग जिल्हा परिषद शाळात नाही आणि कोण्याच श्रीमंताची बायको एसटीने प्रवास करत नाही, अर्ध तिकीट झालं तरी सुद्धा. हा जिल्हा परिषद शाळाच लय अवघड झाले आता, पोरं शाळातच जात नाही. तो एक आजोबा आता फिरायला निघाले आणि त्या नातवाने 8 दिवस झाले शाळा बुडवली होती. 8 दिवस शाळातच गेलं नाही ते. आणि ते दोघं रस्त्याने चालले. पुढून ते शिक्षक आले. आजोबा म्हणले, पिंट्या लपून बस, समोर ते शिक्षक आले तर मारतील. पिंट्या म्हणला, आजोबा तुम्हीच लपून बसा. हाय का आता? आजोबा म्हणले, शाळा तू बुडवली, मी का लपू? पिंट्या म्हणला, ते का आहे, मी शाळा तसं सांगितलं होतं की माझा आजा वारलाय, त्याच्यामुळे मी 10 दिवस शाळेत येणार नाही. अरे काय धंदा आहे. एका वर्गात गणित शिक्षक आले. उठ म्हणले, तुला वजाबाकी शिकवायची, वजाबाकी. 5 मधून 5 गेले किती? तू म्हणला, मला काय माहिती. गुरुजी म्हणले, इतकं सोपं आहे ना. तो म्हणला, नाही नाही, अजून सोपं करून सांगा. मग गुरुजी म्हणले, तुझ्या डब्यात तुझ्या आईने किती चपात्या दिल्या? तो म्हणला 2. मग दोनातल्या 2 चपात्या तू खाल्ल्या, खाली काय राहिलं? तो म्हणला भात. अरे शून्य म्हणणे भात कुठं असतोय तेव्हा? झाडाचं परम प्रयोजन आहे त्याने सावली देणं, फुलाचं परम प्रयोजन आहे त्याने सुगंध देणं. जे फुल सुगंध देत नाही ते कोणालाही आवडत नाही. माणूस किती दिवस जीवन जगला याला किंमत नाही, कसं जगला याला फार किंमत आहे. 51 वर्षाचंच आयुष्य छत्रपती शिवाजी महाराजांचं, पण 390 वर्ष होऊन गेले तरी छत्रपती शिवाजी महाराजांची शिष्यातही आहे कीर्ती. 18 पगड जातीचा समाज माझ्या राजाची प्रेमानं करतो आरती. राजांकडे बघितलं तरी लढायला प्राप्त होती स्फूर्ती. आणि असे छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रात जन्माला आले, पावन झाली महाराष्ट्राची धरती.
माणूस किती दिवस जीवन जगला याला किंमत नाही, कसा जगला याला फार किंमत आहे. ना दाढी ना बॉडी, नुसती अंगाची काडी. मला बघितलं बघितलं निम्म गाव नाराज होतंय, हे काय कीर्तन करायचंय बा. मी एका गावात कीर्तनाला गेलो, तिथल्या चोपदारच माझा धावला, अय पोरा होय ना बाजूला, महाराज येणार आहे. अरे म्हणलं मीच महाराज आहे. अरे काय, मी एकदा त्या पुण्याला कीर्तनाला गेलो आणि पुण्याकडं 7 दिनं कीर्तन असतं आणि कीर्तन संपल्या जेवायची पंगत असते. कीर्तन संपल्यावर एक काकू माझ्याकडे आल्या आणि मला म्हणल्या, महाराज आमच्या घरी जेवायला येता का? ती पुण्याची भाषा ऐकूनच पोट भरतो माझं. आम्ही म्हणलं चला बा. मी त्या काकूला म्हणलं, काकू सातही कीर्तनकाराची जेवणाची व्यवस्था तुमच्याकडे होती का? त्या म्हणल्या नाही बाई, तुला चालेल. मी म्हणलं मग 7 कीर्तनकार होते ना, मला कशाला चालेल? त्या काकू म्हणल्या, महाराज 7 दिवस झाला मी कीर्तनाला येते, पण तुझ्या वणी बारकुसा बाबाचे आहे ना, आता तू बारीक दिसला म्हणून चालेल आहे. मी त्या काकूच्या घरी गेलो, काकूने अशी भाजी बनवली, अशा पोळ्या बनवल्या आणि त्या काकूने माझ्याकडे बघून त्या चपात्याचा उंडा तिमला. काकू म्हणल्या, बाबा बारीक आहे, उंडा बी बारीकच तिमते. एवढा एवढासा उंडा तिमला महाराज. आणि त्या मावशीने अशी ताट वाढून आणलं, त्या ताटात पहिली चपाती टाकली. मी ताटाला पाणी फिरवलं, सगळ्या चपातीचा एकच घास केला, भाजीत बुडवला, तोंडात टाकला. काकूने किचन मधूनच पाहिलं, म्हणले माय गाडी बारीक आहे पण आवरेज ज्यादा आहे म्हणल्या गाडीला. आम्ही घाबरलो. त्या काकूने दुसरी चपाती भाजून आणली. काकू म्हणले हवा का? मी म्हणलं टाका. दुसरी चपाती दिसतोय एका घासातच संपली. काकू म्हणल्या माय दिसतंय लाकडावणी, खातय माकडावणी. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सुख या संत समागमे, नित्य धुना हरीच्या नामे, दहन होती सकळ कर्मे, सर्व काळ प्रेमे डुलतो सो. या समागमात आनंद आहे हो. म्हणून सर्वजणांनी एकत्र या, एकत्र येऊन एकमेकांना मदत करा आणि सुपंथ धारण करा. अभंगाचं पहिलं.
एक एका सायक एक एका सायक.
असतो आणि भगवंताच्या दरबारात बसून 2024चा कार्यक्रम करतो. हे देवाने दिलेलं बोनस आयुष्य. हे माना ना माना. बर्वे झाले अजवरी, नाही पडलो मृत्यूच्या आहारी, वाचून आलो येतवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण. अवघे धन्य हो, तेवढे धन्यवाद कमी आहेत. तसेच आमच्या गुरुजींचे चिरंजीव आमचे कार्तिक महाराज एवढे सुंदर 2 तास टाळ घेऊन उभे राहिले, त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या. मला इथं बघितल्यानंतर असंच प्रमाण आठवतं की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आणि महाराज, असा अभंगाचा भावार्थ मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सर्वांनी सुद्धा शांत चित्ताने माझं कीर्तन ऐकून घेतलं, त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद. जितनी मेहरबानी आपने की, जितनी मेहरबानी आपने की, उतनी तो मेरी औकात नहीं. ये तो कृपा है ज्ञानेश्वर महाराज की, वरना मुझ में ऐसी कोई बात नहीं. ज्या संतांनी आपल्याला शिकवले त्यांचं एकदा मोठ्या प्रेमाने भजन करू. ज्ञानेश्वरा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. श्री.